इंडिया टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रचार व प्रसार या उपक्रमाअंतर्गत तसेच पक्षाची विचारधारा, कार्यप्रणाली उल्हासनगर परिक्षेत्रातील प्रत्येक घराघरात, तळागाळात पोहोचावी याच प्रमुख उद्देशातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या पुढाकाराने तसेच प्रमुख आयोजनातून उल्हासनगर परिक्षेत्रातील शेकडो कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर तीन ओटी सेक्शन येथील उड्डाणपुलाजवळील रेणुका सोसायटी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेना शाखेअंतर्गत संध्याकाळी साडेसहा ते आठ या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर पक्षप्रवेश सोहळ्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांना विशेष आमंत्रित करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या प्रमुख पुढाकाराने तसेच आयोजनातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा शेकडो पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस, माजी महापौर मालती करोतिया, उपशहर प्रमुख भगवान मोहिते, विधानसभा उपप्रमुख शिवाजी जावळे, विभाग प्रमुख दशरथ चौधरी, आदिनाथ पालवे, माजी नगरसेवक राजशेखर यादव, दिलीप मिश्रा, प्रकाश माळी, सुरेश पाटील, राजू माने, शिवसेना शाखा प्रमुख भूषण असे इतर अनेक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते तसेच प्रामुख्याने नव्याने शिवसेनेत प्रवेश घेणारे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया तथा माजी महापौर मालती करोतिया यांच्या माध्यमातून महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर पक्षप्रवेश सोहळ्याचा औपचारिक श्री गणेश करण्यात आला. शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, माजी महापौर मालती करोतिया तथा उपस्थित मान्यवरांचा शिवसेना शाखेच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या प्रमुख आयोजनातून तथा पुढाकाराने आयोजित सदर शेकडो नवीन कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याअंतर्गत शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, सदर पक्षप्रवेश सोहळ्याचे प्रमुख आयोजक तथा शिवसेना उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, माजी महापौर मालती करोतिया तसेच शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस अशा व इतर अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सुनील करोतिया, नरेंद्र करोतिया, राहुल करोतिया, दीपक सेठी, सुरेश हिरवानी, जिया खत्री, पवन खत्री, राजेश खत्री, चरणजीत सिंग, राजू मोहनानी, अशोक शर्मा, हरीश प्रसाद, धर्मवीर करोतिया, रमेश प्रसाद, हिरा प्रसाद, मोहित अडाले, बिरपाल पारशा, हरिसिंग खरगोती, पिंटो पोलकर, सचिन निसाद, इम्रान शेख, राजू शेख, राहुल जयस्वाल, लल्ली पासवान, अमन जयस्वाल, राजेंद्र गुप्ता, रिंकू जयस्वाल, इरफान शेख, रामपुकार सिंग, मोहम्मद असलम शेख, अफरीन शेख, तरन्नुम शेख, बीबी जुलेखा, आर्यन चौहान, अनुप गुप्ता, कुणाल कर्डक, हिरो माखीजा, अशोक आहूजा, जयराम कारडा, अनित भवनानी, प्रहलाद लालवानी, अनिल यादव, दिलीप शर्मा, अनिता अग्रारी, विमल कुमार यादव, सलमान शेख, उदयभान कश्यप, इस्माईल शेख, डब्बू रावत, मनोहर मनुजा, राम मेवाती, सुधीर राजोरिया, ईशू अन्सारी, अशोक थोरात, भास्कर प्रभाणे, शंकर बिराजदार, जमुना प्रसाद पांडे, मोहम्मद शेख अशा व इतर तब्बल अडीचशे कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात भगवा ध्वज देत तसेच उपरणे घालत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी विशेष मान्यवर अतिथी तथा शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा शिवसेना उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी नव्यानेच पक्षप्रवेश केलेल्या सर्व शिवसैनिकांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मशालरूपी भगवा ध्वज देत त्यांचे शिवसेना पक्षात विशेष स्वागत केले. तसेच त्यांना पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. तसेच शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तथा सदर पक्षप्रवेश सोहळ्याचे प्रमुख आयोजक तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीकास्त्र डागीत केंद्रात तसेच राज्यात दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सरकार असताना देखील वाढती महागाई, बेरोजगारी, इंधनवाढ, रुपयाचे होणारे अवमूल्यन तसेच स्त्रिया तसेच लहान मुलांवर होणारे वाढते लैंगिक अत्याचार, विभिन्न समाजात जातीय तेढ पसरवत होणाऱ्या जातीय दंगली तसेच उल्हासनगर शहरांतर्गत असणारे अनेक खराब रस्ते, पाण्याची समस्या अशा व इतर अनेक नागरी मूलभूत समस्यांविरोधात प्रखर शब्दात जोरदार टीकास्त्र डागले. तसेच राज्यात तसेच केंद्रात सुशासन आणायचे असल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नसल्याचे विशेष नमूद करीत सदर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील तब्बल अडीचशे शिवसेना पदाधिकाऱ्यांचा होणारा पक्षप्रवेश ही पुढील बदलाची नांदी असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उल्हासनगर महानगरपालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक हाती भगवा ध्वज मशाल रूपाने धगधगणारच असा ठाम विश्वास देखील यावेळी शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच सदर भव्य दिव्य अशा पक्षप्रवेश सोहळ्याचे प्रमुख आयोजक तथा उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Bharat देशाचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, या देशाच्या संविधान बनवणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोर गरिबांचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब, आमचे गुरुवर्य आनंद दिघे साहेब आणि या मंचकावर या महा मानवांना अभिवादन करून मला या पक्ष प्रवेशचा कार्यक्रम होत आहे. रेणुका सोसायटी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखामध्ये उल्हासनगर तीन मध्ये लोकांना फसवण्याचं काम कटकारस्थान चालू आहे. बांधवांनो, असे टायमाला जर कोणी नेता या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राची जनतासाठी, या महाराष्ट्राचे गोरगरीब सर्व जनता, आपले आपले पंथाला मानणारी, आपले आपले धर्माला मानणारी जनता, त्याच्यासाठी जर कोणी काम करतोय तर त्याचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. म्हणून आज सत्ता येते जाते, परंतु प्रामाणिकपणे जो कोणी नेता असतो तो जनताचे संग राहतो, जन जनतासाठी काम करतो. बांधवानो, त्यामधून जर कोणी या देशा या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, या देशामध्ये आहे, तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे. बांधवानो, लाडकी बहीण लाडकी बहीण असं करून दीड दीड हजार रुपये देण्याचं काम या सरकारने केलं महिलांना. अरे या सरकारचा पैसा, हे सरकारचा पैसा नाहीये, हे आमचे तुमचा सर्व गोरगरिबांचा टॅक्सचा पैसा आहे. त्यामधून त्यामधून ती पैसा देत आहे आणि दिलं, परंतु आपले सर्व आपली आई बहीण, आपले ताई अक्का जे काही असत ते फसवले गेले आणि त्यांचं मतदान या लोकांनी चोरी करण्याचं काम या लोकांनी केलं. यांना ह्या जे कोणी अधिकारी जे कोणी अधिकारी इलेक्शनच्या वेळी होते आणि त्याला मॅनेज करण्याचं काम या सरकारच्या लोकांनी केलं. आणि जेव्हा हे जिंकले, यांनाही माहित नव्हती, इनको भी मालूम नहीं था कि हमारे विधानसभा में ये आमदार जीता है, ये उल्हासनगर का आमदार जीता है, या अंबरनाथ का जीतने वाला है या जीता है. जब सच्चाई से वोट होता है साथियों, बहुत धूमधाम से खुशी मनाई जाती है. लेकिन आपने देखा होगा सभी लोगों ने, ये विधानसभा का चुनाव हुआ और विधानसभा का चुनाव होने के बाद ये जो इन्होंने ये जो चोरी करने का काम किया, इनकी सरकार आई, इन्होंने किधर भी खुशी मनाने का काम नहीं किया. इसका कारण कि इनको मालूम था कि हम लोग जीतने वाले नहीं थे, लेकिन बेईमानी से चुनकर आए हैं, इसलिए इन्होंने खुशी नहीं मनाई. लोग ये इनकी जो यंत्रणा है ये पूरी तरीके से फेल हो गई है मेरे भाइयों बहनों. की या शहरामध्ये भरपूर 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 राजकीय पार्टी आहे, कोणी तुमच्यासाठी येणार नाही, परंतु आमचा आमचा नेता उद्धव बाळासाहेब ठाकरेजी तो तिथे लढताय आणि ते आमचे शिवसेनाचे कार्यकर्ता, आमचे नेते जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे गल्ली गल्ली जाऊन कुठे ना कुठे कुठे ना कुठे न्याय देण्याचं काम चालू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे जी आगे बढ़ो. कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे साहब आगे बढ़ो. जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
आबा, पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतोय, काय सांगाल?
अ, आज आजच्या शुभ मुहूर्तावर आमचे महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, शहर प्रमुख फ्रेंड्स, इथले आमचे उपशहर प्रमुख मोहितेजी, आदिनाथ कामूजी यांच्या माध्यमातून जवळपास दीडशे ते दोनशे कार्यकर्ते महिला आघाडीच्या युवा यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. वेगवेगळ्या पक्षामध्ये किंवा कुठेही काम न करणारे लोक या शिवसेनेमध्ये आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आजची आपण परिस्थिती पाहतोय की या देशाला वाचवायचं असेल तर एक ज्या प्रस्थापित सरकारच्या विरोधात काम करणारे लोकच करू शकतात, कारण हे लोकांना कळलेलं की सत्ताधारी पक्ष हे संविधान बुडवत आहे. चौदा तारखेला, चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आज महावीर जयंती आहे. महापुरुषांनी या देशासाठी केलेलं आहे, त्याग केलेला आहे, माणुसकीसाठी, माणुसकी धर्मासाठी. पण माणुसकी धर्म बुडवत आहेत आणि संविधान बुडवत आहेत आणि अगदी ब्रिटिशांच्या वरच्या पद्धतीने राज्यकारभार चालू आहे. या ठिकाणी Curzon Wiley, Curzon Lord Mountbatten वगैरे अशा प्रकारचे राज्यकर्ते या ठिकाणी महाराष्ट्रावर आहेत, प्रत्येक राज्यामध्ये आहेत, महामहिम देशामध्ये आहेत. आणि या ठिकाणी त्यांचे जे मेजर जनरल वगैरे अशा प्रकारचं काम प्रशासक म्हणून आता चाललेलं आहे, लोकप्रतिनिधी तर नाहीयेच. हे पहिल्यांदा या देशामध्ये होतंय. म्हणजे या लोकशाही आल्यानंतर पहिल्यांदाच अशा प्रकारचा कारभार या ठिकाणी होतोय. लोकशाही संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे आणि म्हणून लोकांच्या मनात प्रचंड चीड आहे. आमचे शेतकरी मरतायत, कामगार देशोधडीला गेलेले आहेत, महिलांवरचे अत्याचार चाललेले आहेत, तरी आमचा अलबेल आहे. महागाईचा आकडो उसळलेला आहे. कालच गॅस सिलेंडर वाढवले वाढलेले आहेत, गॅसचे घरगुती गॅसचे दर वाढवलेले, डिझेलचे याचे सगळे भाव वाढतात, महागाईचा आकडो वाढलेला आहे, बेरोजगारी भरमसाठ वाढलेली आहे, गुन्हेगारी भरमसाठ वाढलेली आहे, काही कशाचा काही काही पायपोस नाही. उल्हासनगर महापालिकेची अवस्था पाहिली तर रस्ते खोदून ठेवलेले आहेत, कधी होतील त्याची शक्यता नाहीये, कुठले नवीन प्रोजेक्ट नाहीत, पाणीचे लाईन, पाण्याची समस्या आहेच आहे. अशा प्रकारचा कारभार लोक कंटाळलेले आहेत आणि म्हणून या सर्वांना विरोध करणारे ठाम उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुखांच्या विचारावर चालणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा एक निर्धार उल्हासनगर वासियांनी नाही आता जवळपास सर्वांना पटलेलं आहे, त्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आजचा पक्षप्रवेश झालेला आहे. मी सर्व ज्यांनी आमच्यावर विश्वास टाकून पक्षप्रवेश केला त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि चांगल्या सत्कर्माला आणि लोकहिताला त्यांनी वाहून घेण्याचा निश्चय केलेला आहे. काँग्रेसवाले आहेत, राष्ट्रवादीवाले आहेत, बीजेपीवाले, सगळ्या प्रकारचे सगळे व्यापारी आहेत आणि सर्व स्तरातील लोक आहेत, त्यामुळे मी त्यांचं स्वागत करतो आणि नक्कीच हे उन्मादाचं झाड कोलमडून पडेल त्यासाठी मी जनतेला शुभेच्छा देतो. धन्यवाद. आज महावीर जयंती आहे, मी महावीर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चौदा एप्रिलला त्याच्या आजपासून शुभेच्छा देतो आणि अगदी जल्लोषामध्ये चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय झुलेलाल.
हृदय सम्राट बाला साहब ठाकरे साहब के विचार को मानकर और उद्धव बाला साहब ठाकरे जी के जो सब समाज को लेकर चल रहे हैं और सब समाज के लिए विकास के लिए काम कर रहे हैं और ऐसा कोई भी भेदभाव न करके, ये सब विचार करके आज जो पक्ष प्रवेश यहाँ रेणुका सोसाइटी शाखा उल्हासनगर तीन में जो दो सौ से ढाई सौ कार्यकर्ताओं ने हमारे उल्हासनगर के कल्याण जिला प्रमुख धनंजय बोडारे साहब, राजेंद्र साहू साहब और हमारे शहर प्रमुख कुलविंदर सिंह जी, कृष्णा जी, हमारे हाँ जावड़े जी, शिवाजी जावड़े, सभी कार्यकर्ताओं के ये इनका कामकाज देख के आज सर्व समाज के उसमें सभी है, उसमें वाल्मीकि समाज के लोग भी है, सिंधी समाज के भी लोग हैं और क्रिश्चियन समाज के, यानी कि सर्व धर्म समाज के लोग आज उन्होंने पक्ष प्रवेश किया है। और हम आपको वचन देते हैं, हमारे जिला प्रमुख, हमारे सभी शिवसेना कार्यकर्ता नेता, कि हम हर परेशानी में, हर तकलीफ आपके उसमें खड़े रहेंगे और आपको सम्मान भी देंगे और आपका हमेशा विकास भी हमेशा करते रहेंगे।